मित्रांनो, आज एका महत्त्वाच्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजेच की अशा कोणत्या गोष्टी येतो ज्यावरून तुम्हाला आता कळायला हवं की ती मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड नाही. नाहीये इंटरेस्ट. तुम्ही जे स्वप्न बघताय जरा थांबा आणि मग काय तो डिसिजन घ्या. सो कळून चुकेल तुम्हाला आता या व्हिडिओ नंतर की हां बाबा, हे असं आहे, ती माझ्यात इंटरेस्टेड नाहीये. चला तर मग सुरुवात करूयात. हॅलो, हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉन स्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. हे अजिबात स्क्रिप्टेड नाहीये. जे माझ्या मनात येतं ते मी डायरेक्ट सांगते, म्हणूनच अनएडिटेड आहे आणि इतका रिअल आहे हा आपलं चॅनल की नो मेकअप लुक सुद्धा. सो चला तर मग सुरुवात करूयात. पण हो, अजून सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर आधी ते करून टाका, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. सो पहिला पॉईंट की ती मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये हे समजून जाण्याचा पहिला पॉईंट तो म्हणजे की तिला कधीच तुमच्यासोबत एकट्याने राहायचं नसतं. फॉर एक्झाम्पल की तुम्ही ग्रुपने भेटलेले आहात आणि तुम्ही छान एन्जॉय करताय, खाताय पिताय सगळं, तीही एन्जॉय करतीये, सगळ्यांशी गप्पा मारतीये, हसतीये. पण जशी वेळ येईल की सगळेजण जात आहेत त्यांच्या त्यांच्या घरी आणि तिथे तुम्ही दोघंच उरलात, तर तीही बहाणे बनवते. तिला तुमच्यासोबत वेळ घालवायचा नसतो, तिला कधीच तुमच्यासोबत एकट्याने राहायचं नसतं कोणत्याही सिच्युएशनमध्ये. सो ती तिकडून निघण्याचा, तुम्ही जेव्हा दोघंच असता तेव्हा तुमच्यापासून दूर जाण्याचा बहाणा शोधते. सो समजून जायचं की ती बाबा आपल्यात इंटरेस्टेड नाहीये. इव्हन तुम्ही तिथे छान पद्धतीने जरी म्हणालात की मी तुला ड्रॉप करतो, तेव्हा सुद्धा ती बहाणे बनवते, अरे नाही नाही, मी ऑलरेडी कॅब बुक केली आणि कॅबवाला इथेच आलाय, किंवा अगर नाही माझी मैत्रिणी येते मला घ्यायला, मग हे ते, अशी वेगवेगळी कारणं देते. एकंदरीतच तिला तुमच्यासोबत नाही राहायचं, थोडा वेळ सुद्धा एकटीला नाही राहायचं. सो हे पहिलं साईन आहे. दुसरं साईन, ती लवकर तुम्हाला रिप्लाय देत नाही. म्हणजे कधी कधी ती 10-10 तास लावते, 12-12 तास लावते. सो कधी कधी सीनवर सोडून देते. ही अशी परिस्थिती आहे. आणि ठीक आहे, म्हणजे मान्य आहे, एखाद्याच्या घरामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतात, पण हे जर का सतत घडत असेल तर प्लीज समजून जा की ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये. जेव्हा एखादी मुलगी एखाद्या मुलामध्ये इंटरेस्टेड असते, कधी एकदा हा माझ्याशी बोलेल, कधी एकदा छान आमच्या गप्पा होतील आणि मग तो माझं कौतुक वगैरे करेल, असं तसं त्या मुलीच्या डोक्यात सुरू असतं. कधी तो प्रेमाच्या गप्पा मारेल, पण ती तुम्हाला रिप्लायच देत नाहीये इतके तास होऊन सुद्धा. सो समजून जा की ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये. सो लगेच डे वन पासून तुम्ही हा शक नका घ्यायला लागू, कारण कधी कधी एखाद्याची परिस्थिती अशी असू शकते. सतत जर का या गोष्टी होत असतील तर मात्र समजून जायचं की <laughs> नो, ती नाहीये इंटरेस्टेड. खूप लेट रिप्लाय देणं हे एक मोठं साईन असतं की ती तुमच्यात इंटरेस्टेडच नाहीये आणि तुम्ही असे पटपट पटपट रिप्लाय देता, तिला काही फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही. अशी मुलं नाही आवडत, फार अशी चिपकू वाटतात मुलींना.
सो नंबर 3 तो पॉइंट म्हणजेच की ती अवॉइड करते काहीही फिजिकल टच. फॉर एक्झाम्पल, कधी कधी चुकीने टच होतो, हाताला टच होतो किंवा आपण बसलेलो असतो, मांड्या गुडघे वगैरे टच होतात. सो ती लगेच अशी अनकम्फर्टेबल फील करते. म्हणजे बाकी मुली कशा ठीक आहे, it's okay, किंवा आपण असं पाया पडतो, पण ती मुलगी थोडंसं वेगळं रिॲक्ट करते कारण तिला ते खराब वाटतं. सो हे जे त्या तिच्या चेहऱ्यावरून तुम्हाला ते कळून चुकेलच की काय म्हणजे असा मी काही गुन्हा केलाय का, ही अशी का वागते, असं तुम्हाला फील व्हायला लागेल. सो फिजिकल टच कोणत्याही पद्धतीचं ती फार अवॉइड करते, तिला नाही आवडत तुम्ही थोडंफार चुकून सुद्धा तिला टच केलेलं. आता यामध्ये आणखी एक्झाम्पल्स द्यायचे झाले तर फॉर एक्झाम्पल की तुम्ही ग्रुपने भेटलात आणि तुम्ही सगळ्यांना हग करतायत, तिलाही जेव्हा हग करायला जाल तेव्हा हग करताना सुद्धा ती खूप अनकम्फर्टेबल फील होतीये, म्हणजे नको आहे मला हे सगळं, प्लीज don't हग. किंवा केल्यानंतर सुद्धा ती अशी म्हणजे असं काय म्हणू शकतो, एक खूप किळसवाणा चेहरा करत असेल, तिला खूप खराब ते वाटत असेल तरी समजून जा की ती हे असं आहे. म्हणजे चुकीने अरे टच झालाय तरी सुद्धा ती असं वागतीये, म्हणजेच याचा अर्थ की ती नाही तुम्हाला लाईक करत आहे. म्हणजे बेसिकली आता आम्हा मुलींना जर का कोणाचा टच झाला आणि मित्राचाच जर का झाला तर it's okay रे, ठीक आहे ना, किंवा आपण असं पाया पडतो, ती मुलगी तशी वागत नाही, याचाच अर्थ की ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये. सपोज असा एखादा मुलगा माझ्यासोबत असेल, नुकतीच ओळख झाली आहे आणि असं काहीसं टच झाला, सो मी सुद्धा अनकम्फर्टेबल होऊ शकते नाही का, असं असं. सो डिपेंड आहे, ती मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड नसेल तर ती तशीच वागणार. जर का मला तो खूप हॉट वाटला, खूप भारी वाटला, मग मी पण म्हणेन ना हा it's okay, काही प्रॉब्लेम नाही. सो परिस्थिती समजून घ्या. आता नंबर 4 <laughs> तो ती गोष्ट म्हणजेच की ती तुम्हाला ठीक आहे थोडा लेट रिप्लाय देतीये, एक एक तासाने देतीये, पण तुमच्याशी बोलतीये, ओके, तुम्ही जे काही रील्स वगैरे पाठवाल त्याच्यावर रिॲक्ट सुद्धा करतीये, सो रिप्लाय वगैरे सगळं चालू आहे. पण जेव्हा तुम्ही म्हणता की आपण भेटायचं का, आपण इकडे जायचं का, तिकडे जायचं का, सपोज मूवी पाहायला जायचं का, तर ती नाही म्हणते, सरसकट म्हणजे सरळच नाही म्हणते, भेटायला नाही म्हणते. यावरून समजून जा की ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये. सो थोडासा टाइमपास म्हणून तुमच्याशी काय ते ऑनलाईन गप्पा मारती, आणि जर का तुमची ऑनलाईनच ओळख झाली असेल मग तर हे घडत असेल तर समजून जा की बाबा ती तुमच्यात काही इंटरेस्टेड नाहीये. कारण जी मुलगी इंटरेस्टेड असते, छान छान बोलत असते, तिला तर कधी एकदा याला भेटेल, तो माझा हात हातात घेईल, रोमॅन्टिक गप्पा मारेल असं वाटायला लागतं. सो ती असं काही वागत नाहीये, ती न भेटण्याचे बहाणे बनवतीये की ठीक आहे आपण भेटूयात पुढच्या आठवड्यात, पुढच्या महिन्यात भेटूयात, 2 महिन्यांनी भेटूयात, तर समजून जायचं. इव्हन तुम्ही खूप प्रवास करून तिच्या इथे जाऊन तिला भेटणार असाल तेव्हा सुद्धा ती नाटक करत असेल, नाटक नाही आहे म्हणजे असा बहाणा करत असेल, तर समजून जा की मित्रांनो ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये, अजिबात नाहीये. म्हणजे साधा फॉर एक्झाम्पल सांगते, बाल्कनीमध्ये येऊन तिचा चेहरा तुम्हाला दाखवण्या एवढे सुद्धा ती कष्ट घेत नाहीये, म्हणजेच की ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये, अजिबात नाहीये. प्लीज समजून घ्या. ओके. आता काही मुली असतात लाजऱ्या. याच पॉइंटमध्ये आणखी एक गोष्ट ऍड करते की काही मुली लाजऱ्या असतात किंवा काही मुली असे घाबरतात, धकधक होतं, बापरे कसं भेटू, काय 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 काय. सो मी जेव्हा 18 वगैरे वर्षांची होते मला सुद्धा असं होत होतं, बट स्टील मनामध्ये असतं की भेटावं. आणि ते सुरुवातीचे काही दिवस ठीक आहे, मुलगी नाही म्हणते, पण नंतर नंतर जेव्हा रिलेशनशिप तुमचं डेव्हलप होतं त्यानंतर ती कम्फर्टेबल होते. पण इथे अजून काहीच सुरू झालेलं नाहीये, तुमचं रिलेशनशिप सुरू झालेलं नाहीये आणि तुम्ही प्रपोजही केलेलं नाहीये. त्याआधीच इतकं सगळं तिला कळून चुकलेलं आहे की बाबा हा माझ्यात इंटरेस्टेड आहे. सो ती तसे बहाणे बनवते because नाही भेटायचं मला, मी इंटरेस्टेडच नाहीये मित्रा तुझ्यामध्ये, तू स्वप्न बघू नकोस, हे एकंदरीत स्पष्ट सांगायचं असतं. सो प्लीज ही गोष्ट समजून घ्या. ती रिप्लाय देतीये पण भेटायला येत नाहीये, तुम्ही जरी गेलात तरी भेटायला येत नाहीये, ती तुमच्यात इंटरेस्टेड नाहीये. पाचवी गोष्ट म्हणजेच की जसं मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं की चांगला ह्युमर यूज करा, छान जोक्स वगैरे मारा, किस्से वगैरे सांगा, पण तुम्ही हे सगळं करताय, मनापासून करताय, पण ती रिॲक्टच होत नाहीये तुमच्या बोलण्यावर. फॉर एक्झाम्पल की तुम्ही आहात, ती आहे आणि आणखी कोणीतरी एक व्यक्ती आहे, मुलगा असेल, मुलगी असेल. सो तुम्ही एखादा जोक सांगितला, सगळ्यांना खूप आवडला, पण ती तुमच्या जोकवर अशी फार हसत सुद्धा नाहीये. सगळं जग हसतंय हा त्या जोकवर, पण ती हसत नाहीये, <laughs> एवढंच करतीये, इंटरेस्टेड नाहीये. आणि त्यात जर का त्या शेजारच्या मुलाने एकदम टुकार जोक जरी मारला तरी ती तिथे भरपूर हसतीये. समजून जा की ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड नाहीये. ओके, तुम्ही हे जे करताय ते तिला दिसतंय, पण तिला ते छान नाही वाटत आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीची गोष्ट छान वाटत नसेल त्यानंतर मग ती रिॲक्शन येणंच अवघड आहे. म्हणजे तिथे जोकचं एक्झाम्पल मी तुम्हाला दिलं, एखादी शेरो शायरी जरी तुम्ही केली काहीच फरक पडत नाही, कारण मी फील काही करत नाही, मी तुझ्यात इंटरेस्टेडच नाहीये, सो मला का वाटेल काही, हा तो भाग आहे. सो त्यामध्ये तुम्ही समजून जायला हवं की ही असं वागतीये, ही अवॉइड करतीये मला, it means की ही माझ्यात इंटरेस्टेड नाही आणि तुम्ही ते सतत वागून ते तुमचा जो अनकम्फर्टनेस जो आहे तो वाढवताय. सो मग अशा वेळी काय करायचं, तो तुमचा ऑफकोर्स पर्सनल डिसिजन आहे की नाही बाबा मैं तो सच्चा प्यार करता हूँ आणि मला प्रयत्न करत राहायचे आहेत. सो अशा वेळी मग तुम्हाला थोडीशी सेल्फ रिस्पेक्ट बाजूला ठेवावी लागेल आणि समोरच्याच्याही भावनांचा विचार करावा लागेल की बाबा ती मुलगी इनडिरेक्टली आपल्याला इतके सिग्नल्स देतीये की नाही आहे मी तुझ्यात इंटरेस्टेड. सो आपल्याला सुद्धा जरा नाही का, म्हणजे असं सतत दाखवायची गरज नाहीये की मी तुझ्यात किती इंटरेस्टेड आहे, असं नका दाखवते. आणखी समोरच्या मुलीला अनकम्फर्टेबल फील होतं. एकतर्फा प्यार करते रहो, पेशन्स असतील तर, नसतील पेशन्स आणि हे सगळं सहन होत नसेल, विषय इथे सोडून द्यायचा आणि दुसरी मुलगी बघायची, कारण अजून काही सुरू नाही झालेलं रिलेशनशिप वगैरे. आवड असणं, प्रेम असणं, रिलेशनशिप असणं यामध्ये फरक आहे.
डेटचा विचार करत असाल तर मग तिथेच थांबलेलं बरं. खूप एकतर्फी प्रेम असेल तर मग बघा, मग तो तुमचा डिसिजन आहे. पण या साइन्स मी तुम्हाला सांगितल्या की ज्यावरून तुम्हाला कळून चुकेल की ती मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड नाही आहे आणि हे असंच आहे. आणि बऱ्याचदा तुम्ही खूप बोलण्याचा प्रयत्न करता. काही मुली मनाने खूप चांगल्या असतात, म्हणजे हे 5 पॉईंट्स तर फिक्स आहेत. त्यानंतरची एक गोष्ट सांगतेय, मनाने खूप चांगल्या असतात आणि डायरेक्ट तोंडावर बोलायला आवडत नाही. म्हणजे मी कसं बोलणार ना, याची तोंडावर इन्सल्ट कशी करणार? सो तुम्ही काहीतरी सांगताय सांगताय फोनवर आणि मी अच्छा हम्म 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 हां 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 हम्म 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 ओके, याच्यावरती मुलगी काहीच बोलत नाहीये तरी समजून घ्या की ती बोर होतीये आणि लवकरच तुमचा पत्ता कट होणार आहे. कारण मुलींना बोलायला खूप आवडतं. क्वचितच काही मुली असतील ज्यांना ऐकायला आवडतं. ऐकायला पण तेच आवडतं, स्वतःचं कौतुक. ओके, तुझंच कौतुक तू सांगत बसलाय, कोणाला इंटरेस्ट नाहीये. प्रत्येक मुलीला स्वतःबद्दल की बाबा मी किती भारी आहे हे तू तुझ्या मुखाने बोल असं असतं. आणि ती जर का सतत तुम्हाला असे असे रिप्लाय देत असेल, हम्म, हम्म, अच्छा, हम्म, हम्म. प्रत्यक्षात भेटल्यावर सुद्धा सपोज तुम्ही तिच्या समोर आहात, हा हात समजा तुम्ही आहात आणि मी इथं आहे आणि मी अच्छा हम्म, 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 एवढंच करते, समजून जा ती बोर झाली आहे आणि <clears throat> पत्ता कट होणार आहे तुमचा. आणि त्यानंतर सुद्धा बघा क्वचितच रिप्लाय येतील आणि नंतर मग कधी सुरू झालेल्या गोष्टी संपतील तुम्हाला कळणारही नाही. सो हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता जो मी डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे, प्लीज समजून जा. आता यावरचा पर्याय म्हणजे काय, जे मी सांगितलं की तो तुमचा पर्सनल डिसिजन आहे काय डिसिजन घ्यायचा तो. पण ठीक आहे, एकदा रिजेक्शन मिळालं, एखाद्या मुलीला आपण नाही आवडलो म्हणजे ती मुलगी चुकीची असं होत नाही किंवा आपण वाईट आहोत असंही होत नाही. प्रत्येकाच्या वाईब्स वेगळ्या असतात, काही जणांच्या वाईब्स जुळतात, काही जणांच्या नाही जुळत. म्हणजे मी दोन समोर माझ्या दोन मुलं आहेत, दोघंही सेम गप्पा मारतायत माझ्यासाठी, ओके, म्हणजे माझ्याबरोबर सेम गप्पा मारतायत. पण होऊ शकतं असं की मला हा ए मुलगा जो आहे तो खूप आवडला, म्हणजे छान वाटलं, असं वाटलं की आमचं काहीतरी होऊ शकतं. पण बी वाला पण सेम गप्पा मारून सुद्धा मला असं वाटलं की नाही, आमचं काही होऊ शकत नाही. सो हे असं असतं. सो त्यामुळे समोरचा व्यक्ती वाईट आहे किंवा आपण कुठेतरी वाईट आहोत असा अर्थ होत नाही. परिस्थिती वेगळी असते, ते तुम्हाला समजून जायला हवं. एकदा रिजेक्शन मिळालं, दोनदा, 10 वेळा मिळालं, काही प्रॉब्लेम नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये. सो बस यही स्टोरी है हमारे जिंदगी की. आणखी छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. बाकी ऑल the best मित्रांनो, आणि छान राहा, खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you, bye.